I T आयला प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वपूर्ण सूचना. I T आयच्या चौथ्या फेरीची निवड यादी लागणार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला. तर अजूनपर्यंत Raj education यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. तर मी अनिल जिपकाटे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथून आपले हार्दिक स्वागत करीत आहे. I T आयच्या चौथ्या फेरीची निवड यादी ही दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सायंकाळी पाच वाजता उमेदवारांच्या लॉग इनवर म्हणजेच प्रवेश खात्यात चौथ्या फेरीची निवड यादी संस्थानिहाय व व्यवसायनिहाय प्रसिद्ध केल्या जाईल. आणि ही निवड यादी लागल्यानंतर उमेदवारांच्या कोणत्याही विकल्पानुसार जर जागा निश्चित झाली तर त्याला प्रवेश घेणे बंधनकारक आहे, अन्यथा तो पुढील फेऱ्यातून बाद होईल. I T आयच्या चार फेऱ्या होत असतात आणि त्यानंतर उरलेल्या ज्या जागा आहेत त्या समुपदेशन फेरीमधून भरल्या जातात. तर I T आयच्या चौथ्या फेरीमध्ये कुठल्याही विकल्पानुसार जागा निश्चित झाल्यावर उमेदवारांना प्रवेश घेणे बंधनकारक आहे आणि बऱ्याच जागा ह्या I T आयच्या भरल्यासुद्धा आहेत. तर शासकीय I T आयमध्ये ज्याही जागा उपलब्ध आहेत आणि त्यामध्ये कुठल्याही विकल्पानुसार जर प्रवेश मिळाला असेल तर उमेदवारांनी आपले प्रवेश निश्चित करावे. I T आयचा कुठलाही ट्रेड हा महत्त्वाचा आहे आणि रोजगार देणारा आहे. तेव्हा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास, फायद्याचा वाटल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.